नमस्कार मित्रांनो, मी अमोल शेलवटकर Nisarg Bhramanti या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे व आज मी ज्या लोकेशनला व्हिजिट केलेले आहे ते फार सुंदर असं आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील junona Lake म्हणून हे प्रसिद्ध असं स्थळ आहे आणि या स्थळावर मी आज व्हिजिट केलेली आहे. तर मित्रो, या व्हिडिओतून या स्थळाला मी संपूर्ण एक्सप्लोअर करणार आहोत. या व्हिडिओतून मी अजून काही डिटेल्स माहिती या स्थळाबद्दल देणार आहोत, तर आपण हा व्हिडिओ नक्की बघा. येथील स्थानिक लोकांच्या मतानुसार इथे गोंड राजाने किल्ला बांधलेला होता आणि त्याचे प्राचीन अवशेष इथे विखुरलेले दिसतात. काही जमिनीमध्ये सुद्धा गडप झालेले आहेत असे येथे स्थानिक लोक सांगत असतात. आणि हा संपूर्ण परिसर जंगल सदृश्य आहे आणि फार सुंदर असं मोहक निसर्ग सौंदर्य इथे आल्यानंतर आपल्याला अनुभवायला मिळेल. तर मित्रो, इथे जे तुम्हाला रस्ता दिसत आहे तर हा भुयारी मार्ग आहे आणि इथे गोंड राजांनी बांधलेला किल्ला आहे आणि किल्ल्याची भिंत तुम्हाला मी इथून दाखवत आहो. तुम्ही बघून राहिले की इथे दगडाची अशी भिंत बांधलेली आहे आणि हा भुयारी मार्ग आहे. आता तिथे आतमध्ये पूर्णपणे कचरा साचलेला आहे, पण त्या किल्ल्याच्या भागाकडे जाणार आहोत आणि या किल्ल्याचे काही प्राचीन अवशेष या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहोत. हे बांधकाम यातून प्रवेश करायचा आहे आणि हा घुमटचा एक आकार आहे, याच्यातून फार सुंदर असा व्ह्यू तुम्हाला अनुभवायला मिळेल. मित्रो, तुम्ही माझ्या पाठीमागील जे दृश्य बघत आहे हेच आहे junona Lake आणि हा जुलै महिना आहे आणि या जुलै महिन्यात फारसा तेवढा पाऊस पडलेला नाही आहे. तिथे आता सध्या अजूनही पाण्याचा तेवढा ओव्हरफ्लो नाही आहे आणि या माझ्या पाठीमागील भागामधून इथे एक छोटासा बंधारा आहे. इथे पाणी भरपूर भरल्यानंतर ते पाणी तिथून ओव्हरफ्लो होत असते. तर फार सुंदर असं निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि बरेच पर्यटक या स्थळाला व्हिजिट देत असतात. आणि माझ्या पाठीमागील हे दृश्य बघत आहात, तिथे जंगल आहे. हे स्थळ जुनोना या गावापासून या गावाच्या अगदी बाहेरच्या भागात आहे आणि गावातूनच आपल्याला प्रवेश करावा लागतो. किमान 2 ते 3 किलोमीटर अंतरावर हा तलाव आहे. मित्रो, हा संपूर्ण असा घनदाट हे जंगल आहे आणि या जंगलामध्ये खूप ग्रीनरी आहे आणि ग्रीनरीमुळे येथे बघा तुम्ही, इथे काही लोक स्वयंपाकसुद्धा करतात. इथे काही जागा दाखवतो तुम्हाला मित्रो, इथे स्वयंपाकसुद्धा करतात.